जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या उलवे येथील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कुलचा पहिला वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी संपन्न झाला. या सोहळ्यात दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक सत्रात विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांचे कौतुक करून नर्सरी ते सातवीपर्यंतच्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यामध्ये दीडशे विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्कृष्टतेबद्दल सन्मानित करण्यात आले. यात सातवीच्या शौर्य पवार आणि सहावीची दृश्या यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सर्वाधिक पदके प्रदान करण्यात आली. या सोहळ्यात लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या.
आज आपल्याला इथं आपण प्रोग्राम घेतोय, पण सातव्या माळ्यावर आपला हॉल जो आहे, हॉलचं बांधकाम पूर्ण झालं आहे, इंटिरियर राहिलेलं आहे आणि ते सहा महिन्यात दिवाळीपर्यंत ते सुद्धा पूर्ण होणार आहे. आणि आपण सातशे विद्यार्थी किंवा पालक तिथे एका वेळेला बसू शकतील अशा प्रकारचं, आणि स्टेज वेगळं, म्हणजे अशा प्रकारचं आपल्याला हॉल सुद्धा होतो. चौथ्या माळ्यावर पूर्ण लॅबोरेटरी तयार झालेली आहे. लॅबोरेटरीमध्ये दोन गोष्टी असतात. टेन्थ स्टँडर्डपर्यंत आहे ते कंपोजिट लॅब असते, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी वगैरे सर्व अशी एक आहे. आणि त्याला अकरावी बारावी सुरूही होणार आहे कधी अजून चार वर्षांनी, पाच वर्षांनी. त्याच्याकरता फिजिक्स वेगळं, केमिस्ट्री वेगळी, बायोलॉजी वेगळी, अशा फार मोठ्याच्या मोठ्या लॅबसुद्धा आपल्या आज तयार झालेल्या आहेत. फक्त साहित्य त्यातलं आपण आणायचं, कारण वडगावला कुठं जात नाही, तो पण राहिले. ते लॅब चांगले असणार आहे, कॉम्प्युटर लॅब चांगला असणार आहे, हॉल चांगला असणार आहे. आणि एकंदरीत इथे शिक्षक वर्गसुद्धा आम्ही पाठवून घेतो. त्यावर सुद्धा एकदा पुन्हा इंटरव्ह्यू घेतल्या, त्याच्यातले जे काही एक दोन साधारणतः कच्चे दुवे लागले आम्हाला, त्यांना सांगितलं नाही बाबा तुमचं काम नाही, इथं आपण नवीन लोक घेतलेले आहेत. दरवर्षी पुढल्या वर्षी, तिसऱ्या वर्षी, पाच वर्षापर्यंत टीचर्सची आम्ही टेस्टिंग घेणार आहोत. पाच वर्ष जो पास झाला तो पुढे कायमचा राहील, त्याच्यानंतर नाही तर चेंज करून नवीन नवीन टीचर्स, चांगले तज्ज्ञ शिक्षक याला म्हणतो, ते तज्ज्ञ शिक्षक घेणार आहोत. मी मराठी बोलतोय, व्यंकटेश मराठी बोलले, पण इथं स्कूलमध्ये मराठी शक्यतो बोलायचं नाही. इथं इंग्लिश टू इंग्लिश फक्त आपलं स्पीच राहणार आहे, कॉन्व्हर्सेशन राहणार आहे. आणि त्या दृष्टीनं काय गरज पडली तर मराठी हिंदीचा वापर करायचा आहे. पण आम्ही आपण महाराष्ट्रीयन बरेचसे आहेत त्याच्यात, पण महाराष्ट्रीयन जरी असले तर मराठी आपल्याला प्रिय आहे, पण त्याच्याबरोबर इंग्लिश भाषेचं आपल्याला ज्ञान हवं आहे, म्हणून आपण इंग्लिश शाळेत मुलांना घातले. तेही सी बी एस ई स्कीममध्ये घातलं आहे. या सी बी एस ईचं स्टँडर्ड जे आहे ते अतिशय उच्च दर्जाचं राहणार आहे. आणि तुम्ही पालक भाग्यवान आहात की तुम्हाला सर्वांना प्रवेश मिळाला आहे, पालकांना आणि पालकांच्या मुलांना. पण पुढल्या वर्षी फक्त या वर्षी आणि पुढल्या वर्षी प्रवेश मिळेल. त्याच्यानंतर ज्या मुलांना नर्सरी किंवा ज्युनियरला प्रवेश घेतला, एंट्री पॉईंट फक्त नर्सरी आणि ज्युनियर, नंतर फर्स्ट सेकंड थर्डला एंट्री पॉईंट नसणार. तीच मुलं नर्सरीचे ज्युनियरला, ज्युनियरचे सिनियरला, सिनियर नंतर फर्स्टला. फक्त आठवीची मुलं जी असतील सरकारच्या कायद्या.
आपण खेळायला तीच येणार, बाकी नो एंट्री. सर्व तीच खालची मुलं जी असतील ती वरती टेन्थपर्यंत, इलेव्हन्थ ट्वेल्थपर्यंत जाणार आहे. आणि तशा दृष्टीनं ज्या पालकांनी प्रवेश घेतला त्या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो.
आज आपल्या शाळेचा, ह्या शाळेचा मुहूर्त झाल्यापासून पहिला बक्षीस समारंभ. आणि बक्षीस समारंभामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात. इतक्या मोठ्या प्रमाणात बक्षीस देताना काही गोंधळ होत असतो. तुम्हाला आढळला का गोंधळ? काही गोंधळ वगैरे आढळला का याच्यामध्ये? कारण ही शिस्त आम्ही रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल खारघरवरून आणलेली आहे. तिथून आपण काही आणतोय, पण ह्या शाळेला खारघर शाळेत ते कॉम्पिटिशन करायचे. खारघरला जसं स्टँडर्ड आहे, खारघरचं जसं नाव, खारघर शाळेचं जसं नाव पूर्ण खारघरमध्ये नाही, नवी मुंबईमध्ये सगळीकडे झालेलं आहे, त्याप्रमाणे ह्या शाळेला सुद्धा तुमच्यासारख्या पालकांच्या प्रोत्साहनाने आणि तुमच्यासारख्या हुशार विद्यार्थ्यांनी ही शाळा पूर्व पुढे घडवायची आहे. त्या दृष्टिकोनातून आमचे सतत प्रयत्न चालू असतात. आम्ही कधीही कुठल्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करत नाही, कधी कोणत्याही बाबतीत कॉम्प्रोमाइज करत नाही. कुठेही शाळेचं काटकसर करणं हे आमच्या मनामध्ये किंवा आमच्या साहेबांच्या मनामध्ये कधीच नसतं. कुठलीही सुविधा त्यांनी एखाद्या प्रिन्सिपलने सांगितले, सर ये बिठाने का है, बिठाओ, पहिले पहिले बिठाओ, मेरे को कहेंगे. ऐसे ही इमीडिएट डिसीजन होता है. कोई भी लगता है कि कौन सा भी है, वो ये अपना इंफ्रास्ट्रक्चर में बदल चाहिए तो हो जाता है. असे आपले चेअरमन आहेत. त्यामुळं तुम्ही ज्या विश्वासाने ह्या शाळेमध्ये तुमची मुलं टाकलीत, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण आणि त्यांची योग्य निगा राखण्याची, योग्य काळजी घेण्याची आणि त्यांना सुसंस्कृत बनवण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सतत चालू असतात. त्या दृष्टिकोनातून तुमचं सहकार्यही आम्हाला हवं आहे आणि ते सहकार्य असंच आज आज जसं तुम्ही बक्षीस समारंभाला दिलं तसंच यापुढेही देत राहा आणि शाळेच्या प्रगतीकरता आपण तुमचा हातभार निश्चितपणे लावा.
यावेळी संस्थेचे vice chairman Y T Deshmukh, Gavhan ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय घरत, वैभव एंटरप्राइजेसचे व्यवस्थापकीय संचालक वैभव देशमुख, I T P S स्कूलचे अध्यक्ष भार्गव ठाकूर, शाळा समितीचे सदस्य जयवंत देशमुख, विश्वनाथ कोळी, भाजप नेते किशोर पाटील, किशोर घरत, अंकुश ठाकूर, साई चरण, मुख्याध्यापिका चष्मिंदर बक्षी यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.